नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज माझ्या मित्रांसोबत जाणार आहे पुणे टू त्र्यंबकेश्वरला. सो आमची ट्रिप आहे नाशिक त्र्यंबकेश्वरची. तर माझ्यासोबत आहे मनीष, आतिश आणि गाडीमध्ये आहे प्राची. आमचे तीन फ्रेंड्स येत आहेत. तर मग चला आपण एन्जॉय करूया, आता भेटूया आपल्या जर्नीमध्ये. तर आमचा फर्स्ट स्टेशन आहे CNG petrol pump. आम्ही गाडीमध्ये CNG भरायला थांबलो आहे. सो आमचे हे बाकीचे तीन मेंबर आहेत, मुस्कान, पूजा, राजेश्वरी, मनीष, आतिश, प्राची. तर आम्ही
सीधा बोल रहे.
आता वेटिंग करतोय. तर आता आम्ही ऑन the way आहोत आणि थोडं जरा चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत. तर आपली इकडे पब्लिक आहे बघा आता.
अखिलेश
का मनीष, का बोलतो? हॅलो.
एकदम एवढं तोंडाचं.
नाही, तो एवढं हे नाहीये. चला हाय पब्लिक, चहा घ्यायला या.
ब्लॅक दिसतो, ब्लॅक.
कसं वाटतंय? तू तर पुरा चमकतोय.
अरे फोकस मुळे.
बघा इथे चहात ना वाफा येतात आणि तोंडात ना त्या धूर निघते. हॅलो. तर आता आम्ही चहा घेऊन निघालेलो आहोत प्रवासासाठी. आपला पुढे कंटिन्यू आहे आणि पुढे जाऊन परत नाश्ता करणार आहोत.
ए, तुझा फोन दे ना. तुझा आहे मनीष अपने मोबाइल में लगा रहा है ना गाने, है ना मनीष?
एकदम भारी. तर आता आम्ही नाशिकला पोचलेलो आहोत. सो आम्ही परत एकदा CNG आमच्या गाडीमध्ये भरत आहोत. बघू शकता आता तर खूपच ऊन लागते, मजा येते. आणि गर्दी बघू शकता, गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे इकडे.
तर आम्ही आता नाशिकच्या CNG petrol पंपावर निघालेलो आहोत.
ड्रेसच्या मागे खालून ना.
आता आम्ही डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला जाऊ. क्या पब्लिक ऐसा लग रहा है?
आता खाली आम्ही. एक नंबर. हा.
तर आत्ता आम्ही आत्ताच त्र्यंबकेश्वरला पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथे कसं वातावरण आहे, एकदम शांत. खूप गर्दी आहे यार इकडे. सॅटरडे आहे. बघूया आता किती वेळ लागतोय दर्शनाला आपला. तुम्ही पण घ्या दर्शन माझ्यासोबत.
आगे जाओ. आता काढ.
चालूच आहे भाई आपला. ते पुढे गेलास तर येशील तू. बघा किती गर्दी आहे इकडे. किती लाईन आहे यार, तुम्ही बघू शकता. फुल गर्दी आहे यार. तर आता काल थोडासा प्लॅनमध्ये चेंजेस झाले होते, तर आम्ही आता परत त्र्यंबकेश्वरला आलो आहे मॉर्निंगला, कारण का काल खूप गर्दी होती. 4-5 तास आमचे लाईनमध्ये गेले असते, तर आम्ही जरा मॉर्निंगला दर्शन करायचं ठरवलं आहे. आता परत आलो आम्ही सर्वजण. चला तर आता या टायमाला दर्शन घेऊनच जायचे. चला मग. हॅलो गाईस,
हाय.
असं करायला पाहिजे. जय भोलेनाथ. हे हॅलो
हाय.
हॅलो. हा हा हा. Har Har Mahadev.
2.25 तास होऊन गेले आणि आम्ही अजून लाईनीमध्ये उभे आहोत. लाईन काय पुढे जायचं नाव घेत नाही. फायनली आम्ही आता गाभाऱ्यापर्यंत आलेलो आहोत. ऑलमोस्ट मनीष किती वाजलेले आहेत? 1:15 वाजायला आला, म्हणजे 8, 9, 10, 11, 12, 1, 5 तास झाले. अजून आमचं पुढं चालू आहे. अजून 1 तास लागेल असं वाटतंय. भूक लागले खूप. का गर्दी तर बघू शकता.
आप आगे आओ, आप भी आगे आगे आइए.
हॅलो.
हाथ ये मुझे बहुत भारी लगा है.
हा,
कितनी खुशी हो रही है. बहुत बड़ा काम किया है.
अक्षरशः 6 तास लाईनमध्ये उभं राहून एक सेकंद पण दर्शन घ्यायला भेटलं नाही. डोकं पण टेकवायला भेटलं नाही, सरळ बाजूला ढकलून देतात. एकदम खतरनाक एक्सपिरियन्स होता एकदम, म्हणजे एक सेकंद पण बघायला भेटला नाही त्या आरशामध्ये. ऐक ना, थांब ना.
सो आता आम्ही निघालेलो आहे इथून. टेम्पलचं दर्शन वगैरे झालं आहे, खूप फोटो वगैरे काढले, video वगैरे काढले. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये Har Har Mahadev लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट video मध्ये. चलो फिर बाय बाय.